जमली छाने आहे गावात हे माने. अशी जोड जमली छाने, अशी गावात झाली माने. रामा बघा वाघमोडे या विठ्ठल या पुजारी. रामा बघा वाघमोडे या विठ्ठल या पुजारी. या जोडीमध्ये एक होऊन गेला महान संते. या जोडीमध्ये एक होऊन मान गेला भगते. प्रकाश सुतारे नाव सर्वायांना ठावे. प्रकाश सुतारे नाव सर्वायांना ठेवे. अमोघ देवायाचा होता भक्त मोठा छाने. अमोघ देवायाचा होता भक्त मोठा छाने. पालखी जाईल तीत होता पुढे पुढे माने. पालखी जाईल तीत होता पुढे पुढे माने. आशा ढाण्या वागायाला मंडळाच्या वतीने वे श्रद्धांजली वाहून या थाप मारी ढोलाला. श्रद्धांजली मारून या थाप मारी ढोलाला. अरे सुंबरान मांडील, सुंबरान मांडले, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला. संत बाळू मामाला देवा मुगशीदाला दोन्ही हात जोडले, दोन्ही हात जोडले. जन्म दिल्या दोघाला माता माझ्या या पित्याला, विद्या दिल्या गुरुला, विद्या दिल्या गुरुला, कुडनूर गावाला आनंद मामाला.
उभा राहिल्या जाग्याला ये बघा जाग्याला, जाते माझ्या वाट लागा ओवी सोडल्या. ओवी सोडल्या जाग्याला गा बघा जाग्याला, अक्का माझी माय वागा 14 विद्याचा. हातामध्ये भंडारा या बघा घेऊन, झाडायाच्या बुंद्या बघा जवळ येऊन. कोडे पडले जीवाला गा करड्या लाडीला, बोलायाला लागली गा एवढ्या वेळाला. हातातला भंडारा झाडावर झोकला, झाडावर झोकला एवढ्या बाबा वेळाला. चोया बघा देवा इंदऱ्यावे, बाजूला देवा जात्या सोयीला वे. एवढ्या बघा देवा वेळाला वे, कोड्या पडली जीवाला. कोड्या पडली जीवाला वे, विचार केला देवी म्हणाला वे. हो देवा, पहिल्या संघानं उभी सोडल्या. अक्का मायवा 14 विद्या भंडारा हातामध्ये घेऊन झाडाच्या बुडक्याजवळ गेली ह्या बाजूला.
बरोबर आहे.
जसं कोड पडलं जीवाला, अक्का मायवाना हातामध्ये भंडारा घेतलेला. जसं झाडाच्या बुंद्यावरती झाडले लागली होती चौकाईला, झाडाच्या बुंद्यावरती टोकली आणि काय लागली होती करायला बरे?
आता मात्र अक्का मायवा लागली होती 14 विद्या भंडारा टाकायला दादा पहिल्या सतयुगाला त्या वेळेला.
असणारे चोईंगड्या झाल्या बाजूला, इथं गद्यपट्या होयाला कोड पडेल वय बघा जीवाला वय. करण्या माझ्या लाडीला या कारण्या या लाडीला बोलायाला लागली व झाडाजवळ जाव. एवढ्या बाबा वेळाला गा, एवढ्या बाबा वेळाला, एवढ्या बाबा वेळाला गा, एवढ्या बाबा वेळाला. कोण पडलं जीवाला वय, झाडावरती चढली वय. काही तिला दिसल गा, काही तिला दिसल, काही तिला दिसल गा, काही तिला दिसल, काही तिला दिसल गा, काही तिला दिसल, काय तिला दिसलं गा पाच पोळ्या भुजिंगाला पाहिलं वे, बोलायला लागली गा. भुजिंगाला पाहिलं वे, बोलायला लागली गा. वाचा फुटली त्याला बघा, वाचा फुटली त्याला वे. एवढ्या बाबा वेळा लागा, एवढ्या बाबा वेळा लागा. हा, एवढ्या बाबा वेळा लागा, एवढ्या बाबा वेळाला कोड पडलं जीवाला गा, काय होती बोलत बोलायला लागली एवढ्या बाबा वेळा. वगमान बोलाय वगमान नेवा करणी या माझी बघा माय बघा काही गा होती वगमान येत होय. एवढ्या बघा देवा वेळाला वे सती युग देवा जाईल रे. बोला याला या लागली हो देवा सांगायला लागली का. एवढ्या भयगाया वेळात वे, एवढ्या भयगाया टाइमात वे. हो देवा, जसं कोड पडलं जीवाला अक्का मायवानं जसा भंडारा टाकल्याबरोबर इथं इंग्रजा रिमाना बाजूला झालतोय. अक्का मायवा झाडावरती लागली चढायला. समोरल्या बाजूला जसं पाच फळ्या भोजन लागला दिसायला आणि काय लागलं होती बोलायला.
स्वतः मात्र पाच बड्या भुजिंग काय लागला होता अक्का मायवाला बोलायला दादा त्या वेळेला.
ऊन वाऱ्यापासून या बाळाचं संरक्षण केलं या, पावसापासून बाळाला सांभाळ केला या. तुला बाळाचा पाळणा सोडायला काय तर वगमाना द्यावं बाई मला म्हणून पाच फळ्या भुजिंग लागला बोलायला.
स्वतः मात्र पाच पड्या भुजिंग लागला होता अक्का मायवाला बोलायला दादा पहिल्या सतयुगाला त्या वेळेला.
बोलायला लागली वे एवढ्या बाबा वेळाला वे कलियुग एक की गा चितनी चोर नगराला वे. मायवाच्या वाड्याला वे पहिला मान तुला की रे कोणी मन बोलत वे करणी माझी मायवा वे.
बोलायला या बघ लागली, सांगायला लागली वे. एवढ्या बघा या देवा वेळा एवढ्या टाइमात वे. बाजूला देवाला लाई एवढ्या वेळाला वे. उरल्या त्या या बघ बाजूला आग्या मग पोळकी वे. पोळया दिसेल बघा एवढ्या वेळाला पळण्याच्या वैरेल्या बघा वैरेल्या बाजूला. ए पुढे पडली जीवाला बघा विचार केला मनाला, आता माझी मायवा बघा बोलायला लागली. बोलायला लागली या लागली गा एवढ्या वेगा वेळाला वे. आग्या माझ्या पोळ बघा बहिल वे, वाचा फुटली माशीला वे. वाचाय फुटले माशीला वे, बोलावयाला लागली वे, देवा लागली वे. अरे रडत्याल्या बाळाला या बाळाला वे, रडत्याल्या बाळाला वे, भूक लागल्या जाग्याला या जाग्याला वे, मदायाचा ठेंब वे. हा मदायाचा ठेंब बघा ठेंब की वे, बीबी त्याला स्वती की वे. एवढं होती बोलत या बोलत गा एवढ्या बाबा वेळाला वे. हो देवा, कोड पडला जीवाला, विचार केला मनाला, पाच पड्या भुजंग बघितला. पाच पड्या भुजंगाला बाजूला करण्यासाठी अक्का मायवानं जसं वगमान दिला त्यावेळेला सतीयुग जाईल, कलियुगात माझी नगरी चिचणीसूर राहील. कोण म्हणते चिचणीसूर नगराला मायवाच्या वाड्याला पहिलं सर्पाचं दर्शन घ्यायचंय. कोण म्हणतंय या मायकाच्या माकुबाईने वगमान दिला, वारुळाला जाऊया, नागोबाला पूजूया, पंचमीच्या सणाला नागोबा तुला पुजतील असं पंचांग ठरवायचं. कुठलं खरं कुठलं खोटं.
देवा कोड पडलं जीवाला, विचार केला होता मनाला. आका मायवानं सर्पला वरमान दिलं, सर्प बाजूला झाला. पुढल्या बाजूला आग्या माऊचं पोळ लागलं दिसायला. राघू बहिणीची जोडी पाळण्यावर बसलेली लागली होती दिसायला. काय लागली होती बोलायला?
मात्र आग्या मावाचं पोळे आका मायवाला वगमाना दादा मागत होतं पहिल्या सतयुगाला त्या वेळेला.
जसं कोड पडलं जीवाला, विचार केला, जसं आग्या माऊचं पोळ लागलं बोलायला. अगं माऊली, तो आल्याच या बाळाचा पाळणा घ्यायला, पण बाळाला भूक लागली की माझ्या मधाची पोट त्याचा ठेम मुखामध्ये पडत होता. राघू महिनीची जोड म्हणत होती, बाळ रडायला लागलं की आम्ही तोच त्याला मारत होतो.
बरोबर आहे.
एवढे लागली होती बोलायला आणि लागले होतं कोड पडलं जीवाला. हा कामा येवा काय लागली होती करायला बरे?
स्वतः मात्र आका मायवा लागली होती आग्या मावा पोळाला दादा वगमाना कुठला दिला त्या वेळेला.
कोड पडेल जीवाला, विचार केला मनाला, भगवान दिली या माझ्या कारंड्या लाडीने, भगवान दिले या माझ्या कारंड्या लाडीने. हा एवढ्या बघा वेळाला देव एवढ्या टायमाला आग्या भाऊच पोळे या बघा, आग्या भाऊच पोळे. बाजूला त्या झाले या वगमान त्या दिल्यावर रघुमैनी जोडीला बघा, रघुमैनी जोडीला काही वगमान दिलं या बघा एवढ्या वेळात. एवढ्या बघा वेळाला, एवढ्या बघा टायमाला, एवढ्या बघा वेळाला कोड पडली जीवाला. बोला वयाला बघा लागली का, सांगा वयाला लागली वया. दादा कसा आहे, माणसाच्या जवळ माणूस बसत या.
हो. बरोबर आहे की.
पूर्वी या अमोक्षदा या दारात माणसं जर बसली,
हॅलो, पुढचा संघ आहे नवरत्न बिरदेव तरुण विकार मंडळ बिसूर.
तर उठत नव्हती.
बिसूरच्या संघानं तयारीत राहायचं आहे.
या देवाच्या दारात कोण जर येऊन बसलं तर एकमेकाशी बोलत होतोय, तुझं काय चाललंय, तुझं कुठं काय आहे.
बरोबर आहे की.
तर आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल झाला, माणसाजवळ माणूस असून फरक्या गेल्यावानी झाला.
बरोबर आहे.
हे बघ, हे बघ, तिकडे बघ, पुढे पुढे बघ.
मोबाईल आहे गाड्या. कसा आहे? ज्याच्या त्याच्या हातामध्ये मोबाईल आला, ज्याच्या त्याच्या हातामध्ये मोबाईल आला, माणसातला माणूस ये विसरून गेला रे देवा, विसरून गेला. माणसातला माणूस विसरून गेला रे देवा, विसरून गेला. माणसातला माणूस ये विसरून गेला रे देवा, विसरून गेला. माणसातला माणूस ये विसरून गेला रे देवा, विसरून गेला. पहिले होत पोस्टमन अंगणी यायचं, पहिले होत पोस्टमन अंगणी यायचं, पत्रायाची वाट पाहते आपली माता माऊली घरी. आता पोस्टमन म्हणजे कोणाला माहित नाही हा. पत्र म्हणजे काय माहित आहे?
ओळखतच नाही.
टपाल पत्र म्हणजे काय माहित आहे का तुला? माहिती आहे काय म्हणजे पत्र म्हणजे टपाल. टपाल पोस्टमन पहिला घरी येत होता. आता कवा तरी एखादं LIC जर पावती आली तर पोस्टमन येतोय. आपला बाबासाहेब मामा कवा तर पाठवलं, कोणा जर LIC केली का
तरी येतो या.
आहे का नाही? नाहीतर आता पोस्टमन यायचं राहिलं काय या मोबाईलमुळे? ज्याच्या त्याच्या हातामध्ये मोबाईल आला, सांगा मामा माणसात माणूस राहिला का? माणूस राहिला. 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 आपुलीची आपुलकी विसरून गेला, आपुलीची आपुलकी विसरून गेला. पहिला माणूस 2 दिवसांना जर भेटला तर माणसाला वाटत जायला लय दिवसात मैत्र आला आहे, एखादा चहाचा कप तर पाजावा.
होय होय
आता मोबाईल मुळे रोज सकाळी मध्ये गुड मॉर्निंग, जवळचा माणसाचं गुड मॉर्निंग येतंय तर काय म्हणते ती अजून माणूस आई म्हणते ती हाय म्हणजे आता हातानं खुणवू नकोस.
बरोबर आहे की?
ज्यावेळी माणसाचा हात बंद झालं काय म्हणते ती आईला हा गुड मॉर्निंग यायचं बंद झालंय वाटतं आज.
होय.
अरे या मोबाईलाच्या युगामध्ये माणूस सर्व बुडूनच गेला. या मोबाईलच्या युगामध्ये माणूस सर्व बुडूनच गेला. आपली संस्कृती आज विसरून गेला रे देवा, विसरून गेला. आपली संस्कृती आज विसरून गेला रे देवा, विसरून गेला. मोबाईलच्या नादामध्ये आज ढोल वाजना, देवायाच्या नादामध्ये आज कोण बोलना. रेडीमेड आणलं देवा आरती वाजणार देवा आरती वाजना. रेडीमेड आणलं देवा आरती वाजणार देवा आरती वाजना. नाही, माणसाला वाटत होतं पहिलं सर्व रेडीमेड असावं है.
बरोबर आहे की?
आता या मोबाईलच्या नादामध्ये पोरमध्ये ती देवाची आरती चालू आहे. हाय की पुजारी एकटं करतोय हा नगारा आणून बसवलाय, बटन दाबलं वाजतंय त्याचं, ते रेडीमेड आणलेलं असतंय.
पुढं. होय की?
परत पहिला ढोल वाजला का इथनं पाक 10 किलोमीटर ऐकायला जात होता. आता नगारा वाजला तर आमच्या शेजारच्या घरात ऐकायला येत नाही. हा अशा चालू युगामध्ये तुम्ही सर्वजण ऐका ना.
होय होय.
अशा चालू युगामध्ये तुम्ही सर्वजण ऐका ना. आपली परंपरा आता आपण जपून देवा, आपण जपून. आपली परंपरा आज आपण जपून देवा, आपण जपून.
पुढचा संघ.